जय सद्गुरू शेख मोहम्मद महाराज. योगसंग्राम अध्याय तिसरा ओवी. याती गोरे राज महम्मद पिता, सगुण पतिव्रता फुलाई माता, ते प्रसवली अविनाश भक्ता शेख महम्मदा लागी. ही स्थूल देहाची सांगितली पितरे, मूळ पिता नकळे शून्य आधारे, सहज सद्गुरू लाधला संचिताकारे पुसावया लागी. संत शेख मोहम्मद महाराज या ओवीतून आपल्या आईवडिलांविषयी सांगतात. माझे वडील राज मोहम्मद हे जातीने मुसलमान, रंगाने गोरे, तसेच त्यांची पत्नी फुलाई ही महापतिव्रता. अशा मातापित्यांनी शेख मोहम्मदासारख्या भक्ताला जन्म दिला. या ओवीत स्थूल देहाचे आईवडील सांगितले. मूळ माता पिता कोण आहे ते शून्याच्या आधाराने कळत नाही. आणि माझ्या भाग्यामुळे मला सद्गुरू लाभले. अहो गुरु महाराज, मी तुमच्या सान्निध्यात कसा आलो हे अविनाश मूर्ती तुम्ही मला समजावून सांगा. यामुळे माझी भ्रांती नाहीशी होईल व मला ज्ञान होईल. रामकृष्ण हरी.